बुद्धं नमामि. भगवान बुद्ध म्हणतात की हे चार सद्गुण ज्या व्यक्तीमध्ये आहेत, फक्त त्यांचीच मी प्रशंसा करतो. म्हणजे प्रकरण असं आहे की एक व्यक्ती बुद्धाकडे आला आणि म्हणाला, भगवान तुम्ही काही लोकांची खूप प्रशंसा करता, तर काय पाहून प्रशंसा करता, त्यांचे कोणते सद्गुण पाहून प्रशंसा करता? सद्गुण तर अनेक लोकांमध्ये असतात, माझ्यामध्ये बरेच, माझ्यामध्ये हे सद्गुण आहे, हे सद्गुण आहे, हे सद्गुण आहे, हे सद्गुण आहे, तर या सद्गुणांच्या आधारे माझी प्रशंसा करायची असेल तर करा, नसता तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा, असं बुद्धाला म्हणाले. तर बुद्ध म्हणाले, तू जे सद्गुणाबद्दल बोलत आहेस ते ठीक आहे, पण मी जे लोकांची प्रशंसा करतो ना ते चार विशेष सद्गुणांच्या आधारे. कोणते चार? एक, जो स्वतः आर्य अष्टांगिक मार्गावर म्हणजे धम्माच्या मार्गावर चालतो आणि इतरांना सुद्धा आर्य अष्टांगिक मार्गावर म्हणजे धम्माच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित प्रोत्साहित करतो आणि त्याच्या प्रयत्नामुळे अनेक लोक आर्य अष्टांगिक मार्गावर आलेले आहेत. पहिलं सद्गुण. दुसरं सद्गुण, ज्याचा आपल्या मनावर, विचारावर, संकल्पावर ताबा आहे, इंद्रियावर ताबा आहे, मनाचा मालक आहे तो, जितेंद्रिय अवस्था. नंबर तीन, जो ध्यान साधनेची उच्च अवस्था प्राप्त केला. ध्यान साधनेची पहिली अवस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, चतुर्थ अवस्था, चारी स्टे स्टेजेसमध्ये, चारी अवस्थामध्ये पारंगत झाला ध्यान साधनेचा. आणि चौथं, ज्याला निर्वाणिक अवस्था प्राप्त झाली. हे चार सद्गुण ज्या व्यक्तीमध्ये त्यांचीच मी प्रशंसा करतो असं बुद्ध म्हणाले. कुठे लिहिले हे? बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ, लेखक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या ग्रंथामध्ये सद्धम्म म्हणजे काय प्रकरणात. आणि ह्या ग्रंथामध्ये जवळपास पस्तीस थर्टी फाईव्ह ठिकाणी ध्यान साधनेचा उल्लेख केलेला आहे आणि ध्यान साधनेला कुठेही विरोध केलेला नाही. ध्यान करायला सांगितलं, ध्यानाचे फायदे सांगितले, ध्यानाला प्रोत्साहन दिलं, ध्यानाचं समर्थन केलं. तर बुद्धानं सांगितलेले चारी सद्गुण, विशेष सद्गुण तुम्हा सर्वांमध्ये उत्पन्न हो अशी मंगलकामना करत, तुमच्या तुम्हा सर्वात उत्पन्न हो आणि खूप मोठ्या प्रमाणात प्रमाणात वाढो अशी मंगलकामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. बुद्धं नमामि. बंद.